Vaijapur नगरपालिकेच्या सभागृहात शुक्रवार रोजी दुपारी अनधिकृत बॅनर, स्वच्छता, रहदारीला होणारा अडथळा अशा विविध समस्या विषयात प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी व नागरिकांची बैठक घेण्यात आली. Vaijapur नगरपालिकेकडून ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान मुख्याधिकारी भागवत बिघोत यांनी शहरात नगरपालिकेने घेतलेल्या ठरावानुसार ठरवून दिलेल्या सात ठिकाणीच नागरिकांनी परवानगी घेऊन बॅनर लावावे. सध्या नव्वद टक्के बॅनर हे विनापरवानगी लावले जात आहेत. याबाबत उच्च न्यायालयाकडून दिलेल्या निर्देशानुसार समिती गठीत करण्यात आली आहे, ज्यामध्ये तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी, निवासी तहसीलदार यांचा समावेश आहे. यासोबतच Vaijapur नगरपालिकेने police station road corner, Masoba चौक समोर, नवीन बसस्थानक परिसर, पंचायत समितीसमोर, शनी मंदिरासमोर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या सात ठिकाणीच बॅनर लावण्याची परवानगी ठराव घेऊन दिली आहे. यापुढे ही सात ठिकाणे सोडून परवानगी न काढता इतरत्र बॅनर लावल्यास नगरपालिकेकडून थेट गुन्हे दाखल करण्यात येईल, असा इशारा प्रसंगी मुख्याधिकारी भागवत बिघोत यांनी दिला आहे. दरम्यान माजी नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी यांनी प्रसंगी सध्या शहरात पथदिव्याच्या खांबावर बॅनर लावले जात आहे, यावरही प्रशासकांनी निर्बंध घालावे अशी सूचना केली. पोलीस निरीक्षक तैतवाल यांनी नागरिकांना परवानगी घेऊनच बॅनर लावावे, रस्त्यावर हातगाड्या अडथळा निर्माण होईल अशा लावू नये असे आवाहन केले. शहरातील टिळक रोड व परिसरात वाहने जाण्यास मोठा अडथळा निर्माण होतो. या परिसरात होणाऱ्या वाहतूक अडथळ्याबाबत दामोदर पारीख यांनी वन वे करण्याबाबत सूचना केली. यासोबतच पत्रकार प्रशांत त्रिभुवन यांनी शहरातील पार्किंग व्यवस्थेबाबत प्रशासनाला काही सूचना केल्या.
दाखल झालेली दोन हजार अठरामध्ये हायकोर्टमध्ये अनधिकृत बॅनर पोस्टरची एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार अठरा. तर पी I प्रमाणे बॅनर पोस्टर जे शहरात लागतात ते पूर्ण जे जे लावणार आहेत त्याची एकतर स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणं आवश्यक आहे. आपण मागे पण तसं पत्र सरांना दिलेलं होतं आणि आपण ते पेपर नोटिफिकेशन वगैरे केलेलं आहे त्याचं. तर संभाजीनगरला जर आपण गेलो होता अशामध्ये तर महापालिका क्षेत्रामध्ये एकही बॅनर पोस्टर तुम्हाला दिसणार, एवढी मोठी महापालिका आहे, पंधरा सोळा लाख लोकसंख्येची. परंतु आपल्याकडे टोलवर किंवा दुकानावर किंवा चौकात बॅनर्स लागत आहेत. तर आणि हायकोर्ट माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाने एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये त्याचे जे पथक प्रमुख आहेत ते तहसीलदार आहेत, नंतर सदस्य जे आहेत मुख्य अधिकारी, गट विकास अधिकारी, पोलीस पोलीस निरीक्षक आणि निवासी नायब तहसीलदार, सदरी तहसील त्याचे सदस्य आहेत. तर याच्यामध्ये आपण एक मला वाटतं आपल्याकडे बॉडी होती त्यावेळेस आपण एक ठराव घेतलेला आहे आणि जागा निश्चित केलेला आहे. ठराव घेऊन तर police station road corner, Mhasoba Chowk समोर, नंतर S T stand S T stand परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंचायत समिती Vaijapur च्या समोर, नंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये मग आपण जी ठक्कर बाजार कच्ची साईट आहे त्या ठिकाणी आपण एक आणि शनी मंदिर परिसर असे सात ठिकाणं आपण निश्चित केले होते. आपण नोटिफिकेशन दिलं होतं, मग आपण सूचना मागवल्या होत्या, मग सूचनानुसार आपण हे ठिकाणं आपण बॉडीचा ठराव घेऊन आपण त्यावेळेस केलेलं आहे. परंतु आता जेव्हा परवानगीचा विषय येतो तेव्हा बरेच लोक म्हणजे नव्वद टक्के लोक जवळपास परवानगी घेत नाही आणि मग आपल्याला त्याच्यावर पुढे त्यामध्ये माननीय न्यायालयाने सरळ सांगितलेलं आहे परवानगी नसेल तर गुन्हे दाखल करा. आपण याच्यामध्ये आता पुढे असं करतोय की एखादी जसं कॉर्पोरेशननी ॲड एजन्सी नेमलेली आहे, जाहिरात एजन्सी, त्यामध्ये त्यांनी त्यांचे दर ठरवून दिलेले आहेत. त्या दराप्रमाणे लोक त्या महापालिकेने त्यांना वर्षाचं काम आउटसोर्स केलेलं आहे एक विशिष्ट रक्कम घेऊन. त्यानंतर मग लोकांना ज्यांना बॅनर पोस्टर लावायचे तसंच आपण आपल्याकडे पण एक एजन्सी नेमतोय. आता आपण त्याचं प्रोसिजर करू तोपर्यंत आपले कर्मचारी परवानगी देतील. तर एक एजन्सी नेमल्यानंतर ज्या ठिकाणी ज्याला ज्यांना कोणी लावायचे ते सातच ठिकाणी लावायचे, इतर ठिकाणी लावायचे नाही आणि लाव लावण्यासाठी परवानगी घ्यायची. बिना परवानगी जर लागले तर एकतर गुन्हा दाखल होईल किंवा मग ते बॅनर जप्त करून त्या प्रिंटिंग प्रेसवाल्यावर पण गुन्हा दाखल होईल. आपण हे सगळ्या प्रिंटिंग प्रेसवाल्यांना पण पत्र दिलं आहे या याचा रेफरन्स घेऊन आणि आपल्या सगळ्यांना पण आम्ही विनंती पत्र दिलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील किंवा कुठले मंत्री महोदय असतील, सगळ्यांनी त्यांच्या प्रत्येक मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे संभाजीनगरचे असतील किंवा मोठे शहर असतील सगळीकडचे बॅनर पोस्टर जवळपास नव्याण्णव टक्के कमी झालेले आहेत. तर जर आपले नेतृत्व जर आपल्याला सांगत असेल की लावू नका, न्यायालयाचा आदेशाला अवमान करू नका, तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपणही आपल्या जे हितचिंतक असतील, आपले कोणी कार्यकर्ते असतील, आपल्या कोणा वाढदिवसानिमित्त किंवा इतर बाबीनिमित्त कोणा सणोत्सवानिमित्त जे बॅनर लागतात, आपणही त्यांना सूचना करायची की आपण बाबा हे लावा, परवानगी घेऊन लावा. एवढी माझी सर्वांना विनंती आहे.
ते याचंच करता आता ते बिल्डिंगवर जे केलेले भरपूर प्रायव्हेट खाजगी बिल्डिंगवर जे
खाजगी बिल्डिंगवर खाजगी बिल्डिंगवर जाहिराती सध्या जे केलेलं आहे त्याला आपण टॅक्स लावणार, ॲडिशनल टॅक्स जाहिरात टॅक्स. हां,
ते आता बरे झाले शहरामध्ये.
खाजगी बिल्डिंगवर बऱ्याच आम्ही तीन ठिकाणी आम्ही बघितलेले, तीन ठिकाणी
ते गंगापूर रोडला त्या कोपरवाला कोपरवाले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी चार पाच ठिकाणी आपल्या रोडला.
आणि जे लाईटचे पोल सगळे शहरातले गेले, ते लाईटच्या पोलवर बॅनर लावायची नवीन फॅशन निघाली त्याचं काय?
सगळे सगळे बंद करणार आपण, त्याच्यामध्ये जप्त करू.
हा? त्याच म्हणजे हे आता अशाच सुरू झाले, आधी नव्हते ते. गव्हर्निंग बॉडी जेव्हा आपली होती तेव्हा नव्हतं. ही नवीन फॅशन पूर्ण रस्त्याने पूर्ण बोर्डच बोर्ड.
नाही, हे डिजिटल जे बनवणार आहे त्यांना सांगा का तुम्ही परवानगी असल्याशिवाय त्याच्यावर करू नका.
आणि ते स्ट्रीट लाईटचं तर बॅन करून टाका सर.
म्हणजे जो लावणार आहे
त्याच म्हणजे ते स्ट्रीट लाईट कशासाठी, ते बॅनर कशासाठी? म्हणजे मला स्ट्रीट लाईटचा उपयोगच आहे.
परवानगी परवानगी त्याच्यावर नगरपालिकेची परवानगी त्या- त्याच्यावर आहे
त्याच्यासाठी वाटतं.
हे सात ठिकाणं सोडले ना, इतर ठिकाणी लागले की आपण या पुढच्या सात दिवस आपण मुदत देणार, ज्यांनी त्यांनी लावलेले काढून घ्यायचे, तर आपण ते जप्त करणार नाही. जर लागले तर आपण सरळ एफ I R करणार अगोदर, ज्यांनी कोणी लावले प्रिंटिंग प्रेस वाल्यांना तसं पत्र देऊ आपण.
हे जे हे जे सात ठिकाणे तुम्ही स्पेसिफाय करून व्हॉट्सअप करून टाका.
त्यांना ऑलरेडी मी काढली होती, मी आता मागे, आता परत आपण देतोय त्यांना. आपण फक्त काय आहे, अगोदर सर्व राजकीय पक्षांमध्ये आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये जनजागृती जर झाली तर नव्वद ऐंशी टक्के काम होऊन जातं. तुमच्या माध्यमातून जर तुम्ही सांगितलं छापताना की बाबा हे लावायचं तरी परवानगी घेऊन लावा, एवढं जरी सांगितलं तुम्ही तरी ऐंशी टक्के फरक पडला असं मला वाटतं.
एक जनजागृती म्हणून मी काल एक बॅनर तयार केलं होतं आणि व्हॉट्सअपवरती मी सगळीकडे ते व्हायरल केलं होतं. हा, साहेबांनी सांगितलं तुम्हाला, मी जास्त वेळ घेत नाही तुमचा. त्याकरता समिती देखील आहे. त्या समितीमध्ये तहसीलदार साहेब आहेत, बाकी मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी, मी स्वतः आहे, परत नायब तहसीलदार सदस्य आहे. त्या बॅनरमुळे आहे ना खूप मोठा, मी गंगापूरला जेव्हा होतो तर त्या त्यावेळेस बॅनरमुळे बरेचसे वाद झालेले होते आणि माझ्या काळामध्ये बॅनर विना परवानगी कोणी लावत नव्हते, हे मला चांगलं माहिती आहे. तुम्ही गंगापूरला विचारू शकता. दोन हजार तेवीस चोवीसच्या काळात मी तिथं होतो. बॅनरमुळे बरेचसे अपघात होतात हे तुम्हाला माहिती आहे. रस्त्यात कोणीही असतं, वाढदिवसाचा बॅनर एवढा मोठा लावतं, त्यात थोर महापुरुषाचे फोटो असतात, छोटे छोटे फोटो असतात आणि ज्याचा वाढदिवस आहे त्याचा एवढा मोठा फोटो लावतात आणि ते विटंबना वगैरे झाली, काही झालं, मग आपणच सगळे एकत्र जमून तिथं नायक नाहक ते लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण होते. जसं आता नुकतंच खंडाळ्याचं प्रकरण सर्वांना माहिती आहे, हे झेंड्यामुळे झालेले प्रकरण आहे. हे एकाकी हा म्हणजे तात्कालिक कारण नाही, त्याला त्याला कारण पाहायला गेले ते बरेचसे कारण आहेत. ते जे आता खंडाळ्याचं मॅटर झालं ते, आणि नाहक मग त्याच्यामध्ये काय होतं, जे त्याच्यामध्ये सहभाग नसतो त्याचं सुद्धा नाव गुन्ह्यामध्ये भरडलं जातं आणि शहराचं नाव आपल्या जे Vaijapur तालुक्याचं आहे ते खराब होतं, कुठेतरी त्याला गालबोट लागतं. हा प्रकार होऊ नये म्हणून साहेबांनी चांगलं, मला हे तर माझा आवडता विषय आहे, बॅनर असतील शहरामध्ये, रस्ते जे आहेत, सर्वांना मी ते रस्त्याचं पण सांगितलंय. बऱ्याच वेळा काय होतंय, तिथं शांतता कमिटीची बैठक घेतली होती आपण, त्या बैठकीमध्ये बऱ्याच लोकांनी, माझा तिसरा दिवस असेल तो, त्याच्यामध्ये हे सूचना केल्या की रस्त्यावरती सगळ्या त्या हातगाड्या लागतात, रस्त्यावरती हातगाड्या लागतात, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट झालेला आहे, एक कोणीतरी महिला मयत झाली होती, असे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी माझ्या कानावर आल्या होत्या. त्या अनुषंगाने मी स्वतः म्हणजे बरेच वेळा त्या फळ विक्रेते असतील किंवा जे कोणी असेल वाटेवर, सगळ्यांना मी सांगितलं की रस्त्यावरती कोणी लावू नका. इव्हन तो त्यांना म्हटलं की तुम्ही नालीवरती लावा किंवा सीओ म्हणजे नगर परिषद त्यांना जागा दिलेली आहे आतमध्ये, होईल हळूहळू. साहेब पण आता म्हणजे साहेबांना अनुभव आहे, दोनदा तिसरा टर्म आहे त्यांचं, परंतु त्याच्यामुळे ते अपघात देखील व्हायला नको ह्या देखील मी त्यावेळेस सूचना दिलेल्या आहे. कोणी याबद्दल याबद्दल कोणी वाईट वाटून घेऊ नका. काय ते आमचं काम आम्हाला करू द्या, तुमचं पण तुम्ही तुम्ही लोक तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आहात म्हणून हे तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे. काय होतं ते तुमच्याकडे येतील, पोलीस प्रशासन असेल, नगर परिषद असेल, आम्हाला रस्त्यावर गाड्या, आमच्या गाड्या आमच्या पोटावर मारतात, आम्हाला कोणाच्या याच्यावरती म्हणजे कोणा आमचा त्रास नाही, फक्त कसं अडथळा निर्माण होऊ नये. रस्ता छोटा आहे, ते नेहमी ट्रॅफिक होती त्या आंबेडकर चौकात, तुम्हाला माहिती आहे सर्वांना, नाशिक मेन रस्ता त्या याच्यावरून जातो. ते एक सूचना. बॅनरचं तर साहेबांनी सांगितलं, कृपा करून बॅनर मी पाहिलं इथं खूप म्हणजे कुठेही बॅनर लावलेले आहे, ते वाईट वाटतं ते ऐकून. काय होतं, एखादा अपघात घडत समोरच्याला दिसत नाही ते फोकस, याच्यामुळे गाडी येते का नाही येते, कोणी कुठूनही घुसतं काय घुसतं. आता ते एक बॅनरचा विषय, आपण आलाच मी त्या बॅनर सोबत मी हे पण विषय घेतो की रात्रीचे ते दहा वाजता टपऱ्या असतील, हॉटेल्स असतील, हे बंद करणार, हे सुद्धा आपण आपल्या स्तरावरती आपले कार्यकर्ते असतील, आपले परिचयाचे लोक असतील, आपण ह्या देखील त्यांना सांगू. काय होतं सगळ्या गोष्टी मी सांगायला गेलो परत त्यांना वाईट वाटणार, साहेब आमच्या पोट पेट पे मारले. तर टपरीवरती काय होतं, ते सिगरेट वगैरे पितात, दारू पिऊन आले तिथं बसणार, चार लोक जमा होणार, पण नंतर त्याच्यामुळे नाक वाद होणार, मग ते वादाचं रूपांतर मारामारी, मर्डर हे प्रकार होतात. छोट्या छोट्या गोष्टी असतात. गंगापूरचं मी एकदम चांगलं गेलो होतं, मला तिथं पण एकदम चांगलं नगर परिषदेचं चांगलं सहकार्य भेटलं. आता साहेब आमचे मित्रच आहेत आणि चांगलं करू आपण Vaijapur तालुक्यामध्ये. मला वाटतं जिल्ह्यात चांगलं नाव झालं पाहिजे Vaijapur तालुक्यात, असे आपण प्रयत्न करू. या तुमच्या सर्वांच्या सहभागाशिवाय हे शक्य नाही. हीच विनंती राहील. आता साहेबांनी सांगितलं, कृपा करून प्रशासनाला आम्हाला सहकार्य करावी हीच अपेक्षा आहे. थोडं मी बोलतो, जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
तो गुन्हा कोणावर दाखल होणार आहे?
प्रिंटिंग प्रेसवाला आणि ज्याचे फोटो असते त्या बॅनरवर सगळ्यांवर.